नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता विक्रांत रणदिवेंच्या घरी आलेला असतो. आता मात्र विक्रांतला दरवाजात बघता शर्वरी उठून उभी राहते, म्हणते विक्रांत तू इथे काय करतोयस? आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, या जावई बापू या, आतमध्ये या, असे म्हणून आता हात धरून विक्रांतला आतमध्ये घेऊन येतो. आता मात्र जानकी लगेच ऋषिकेशकडे बघून हसू लागते, कारण तिला समजतं की हा सगळा प्लॅन ऋषिकेशनेच घडवून आणलाय म्हणून. तेव्हा त्या विक्रांत म्हणतो, अगं शरू असं काय करते, मी तुला घ्यायला आलोय. तेव्हा शर्वरी म्हणते, काय, मला का घ्यायला आलायस तू विक्रांत? तेव्हा विक्रांत म्हणतो, अगं मी आज फुल सुट्टी घेतली फक्त तुझ्यासाठी, आणि हो माझा फोन पण स्विच ऑफ करून ठेवला आहे, कारण तुला माहिती माझा फोन चालू असला की मला सारखे फोन येतात, एकदम ऑफिसमध्ये असल्यासारखं, त्यामुळे कुठलंही डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी आज माझा फोन बंद ठेवला आहे. त्यामुळे पटपट आवर बरं, आपल्याला ना शॉपिंगला जायचं आहे, कारण लग्नाची आपली सगळी शॉपिंग राहिली, आणि हो यांना आहेर घ्यायचा आहे ते पण राहिले, त्यानंतर देवाणघेवाणचे बरंच काही वस्तू घ्यायच्यात आपल्याला, हो की नाही? मग पटपट आवर बरं. आता सर्वजण मात्र लगेच विक्रांतकडेच बघत असतात. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हो आणि तसंही आई आमच्या वाट्याचा स्वयंपाक करू नका, आम्ही तिकडेच डिनर करणार आहोत बरं का. आता मात्र लगेच जानकी म्हणते, अरे बापरे डिनर पण? तेव्हा आता लगेच विक्रांत बोलतो, आणि हो आणि आम्हाला जर खूपच उशीर झाला तर मी आज इथेच मुक्काम करणार आहे आणि उद्या सकाळी इथूनच ऑफिसला जाणार आहे. आता मात्र शर्वरीही लाजू लागते, कारण विक्रांत ती माझ्यासाठी एवढा सगळा प्लॅन केला आहे, तिलाही खरंच खूप भारी वाटतं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो जावई बापू तुम्ही इथे राहू शकता. तेव्हा मोठी आजी बोलते, बरं झालं जावई बापू तुम्ही आलात, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं शरू जा ना, जा तयारी करून ये, जा पटकन, त्यांनी एवढं मस्त प्लॅनिंग केलं आहे तुझ्यासाठी. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो बघा बघा किती मस्त प्लॅनिंग केले शर्वरी वहिनी, असं प्लॅनिंग तुमच्या वहिनीसाठी तुमचा दादा नाही ना करत, हो की नाही शर्वरीताई? जा मग पटकन तयार होऊन या बरं. आणि लगेच आता जानकी ऋषिकेशकडे बघते आणि म्हणते, कधीतरी माझ्यासाठी असं प्लॅनिंग करीत जा. तेव्हा आता लगेच मोठी आजी म्हणते, शरू जा पटकन, जावई बापू बसलेत ना इथे वाट बघतायत ना, जा मग, बघ बरं तुला शॉपिंग करायची ना, जा पटकन. आता मात्र लगेच शर्वरी लाजते आणि म्हणते, मी आलेच, चेंज करून येते, असे म्हणून ती आतमध्ये निघून जाते. तर इकडे आता ऐश्वर्या सौमित्राला म्हणत असते, सौमित्र मला सोडून पळून गेला होता. तेव्हा सौमित्र बोलतो, हे बघ ऐश्वर्या, मी खरंच मनापासून माफी मागतो आणि हे बघ मी चुकलोय मला माहिती, पण प्लीज असं करू नको गं, मला सोड. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, करेक्ट, तू चुकलाय ना, चुकला ना तू, तू मला सोडून पळून गेला. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अगं आपलं ज्या मुलीवरती प्रेम आहे त्याच्याबरोबर लग्न करणं काही चुकीचं आहे का? आमचं काय चुकलं? आम्ही दोघं तर फक्त लग्न करणार होतो ना, आमचं प्रेम आहे एकमेकांवरती.
तेव्हा त्या ऐश्वर्या म्हणते, करेक्ट बोलतो तू, ज्याच्यावरती प्रेम आहे त्याच्याबरोबरच लग्न करायला हवं, हो की नाही? मग तर माझंही तुझ्यावरती प्रेम आहे, मग मलाही तुझ्याबरोबर लग्न करायला पाहिजे, हो की नाही? आता मात्र लगेच ऐश्वर्या सौमित्राच्या गळ्यात हात टाकते आणि म्हणते, हो असंच होणार, मी असंच करणार, मी तुझ्याशी लग्न करणार आणि हो लग्न करून मी तुला माझा गुलाम बनवणार आहे. आता मात्र सौमित्र खूप घाबरतो. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, प्लीज ऐश्वर्या असं नको करू. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अजून तर तुला एक सांगायचं आहे, मी तुझ्या त्या डिफेक्टिव्ह भाऊ नाही का, काय नाव त्याचं, सारंग, त्याच्याबरोबर लग्न करते. म्हणजे या समाजासाठी, घराच्या सुखासाठी, गावात शांतता ठेवण्यासाठी तू पळून गेला ना वेळेस, मग मी तुझ्या घरच्यांसमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला सारंगबरोबर लग्न करण्याचा. कसं आहे, तू मला फसवून त्या मुलीबरोबर पळाला. आधी ती मुलगी तुला सोडून विदेशात गेली होती, हो की नाही? मग ती परत आली, मग तू तिच्याबरोबर पळाला आणि मला फसवलं, मला सोडून पळाला तू. मग मीही ठरवलं, हा जर मला सोडून गेलाय तर मग या रणदिवेंना धडा शिकवण्यासाठी मी त्या तुझ्या डिफेक्टिव्ह भाऊ नाही का तो डिफेक्टिव्ह पीस सारंग, त्याच्याबरोबर लग्न करण्याचं ठरवलं. हो, आणि आता मी त्या रणदिवेंना असा झटका देणार आहे ना की ते या ऐश्वर्याला कधीही विसरू शकत नाही. आणि तुझ्याशी लग्न करून तुझी ती नाही का जीव देणारी मैत्रीण प्रेमिका, तिलाही असा मोठा धक्का बसणार आहे आता की बस. तेव्हा आता सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या प्लीज असं नको करू ऐश्वर्या. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, नाही मी असंच करणार, मी जे ठरवते ना तेच मी करते. ऐश्वर्या लगेच आपल्या डॅडाला आवाज देऊ लागते. तेव्हा सयाजीराव येतो आणि म्हणतो, काय झालं ऐश्वर्या, काय बोलला का, काय म्हटलं तुला? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काय बोलणार आहे तू आता, तो काहीच बोलणार नाही, आता तर मी सगळं काही करणार आहे, जे काही करायचं आहे ना ते मीच करणार. तेव्हा सयाजीराव म्हणतो, काय करणार आहे ऐशू तू नेमकं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी आता लग्न करणार आहे. तेव्हा लगेच आता सयाजीराव म्हणतो, काय लग्न, डोसक्यावर पडली की काय तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो मी आता सौमित्राशी लग्न करणार आहे. तर इकडे जानकी मात्र खूपच खुश असते, ती तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात ऋषिकेश येतो. तेव्हा जानकी म्हणते, वा तुम्ही ना विक्रांत भाऊजींना इथे बोलून खूप मस्त काम केलं आहे, खरंच बरं झालं तुम्ही त्यांना फोन केलं, बघितलं शर्वरी वंश किती खुश होत्या. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी यावेळेस तू चुकली, मी फोन नाही केला, मी डायरेक्ट विक्रांतला जाऊन भेटलोय. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो बरं झालं, पण या अशा गोष्टी वेळेत व्हायला पाहिजे, नंतर उगाच प्रॉब्लेम नको, बरं झालं तुम्ही त्यांना भेटून समजावलं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो मी त्याला सांगितलं, शर्वरी ना खूप लाडात वाढली, त्यामुळे तिची चिडचिड होते आणि तिला दुसरं काही नको आहे, फक्त तुमचा वेळ प्रेम एवढंच हवं आहे. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो ना, मी बघितलं शर्वरी वंशांना लग्न झाल्यापासून खूप लाडात वाढल्या त्या, चारही भावंडांची लाडकी बहीण म्हणून खूप लाडात राहिलेल्या आहेत त्या. आणि हो तेव्हा आता लगेच म्हणतो, पण विक्रांतचं कामच असं आहे, त्यामुळे तो तरी काय करणार, कारण त्याच्याकडेही वेळ कमी असतो ना. तेव्हा ते जानकी म्हणते, हो पण हे शर्वरी माणसांनी समजून घेतलं पाहिजे ना, हो की नाही? त्यांनी असं काहीतरी जॉब वगैरे करायला हवं, म्हणजे त्यांची इच्छा असेल तर. पण कसं आहे ना, असं काहीतरी कामात माणूस व्यस्त असतं, तसं एकटं एकटं म्हटल्यानंतर बोर होतं आणि मग असं चिडचिड होते. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, विक्रांतचं तसं काही नाही आहे, तो खरंच खूप चांगला आहे, पण त्याचं म्हणणं आहे की शर्वरी आजकाल खूपच संशय घेते. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, काही नाही, आता सगळं काही ठीक होईल. बघितलं ना आज शर्वरी माणसं किती खुश होते ते, खरंच एकदम छान वाटलं त्यांना हे सगळं प्लॅनिंग केलं तर. तर इकडे आता लगेच ऐश्वर्या सौमित्राला म्हणत असते, हो मी ऐन वेळेस तुझ्याशी लग्न करणार आहे, त्या सारंगला बाजूला करून मी तुझ्याशी लग्न करणार आहे. आता मात्र सयाजीलाही धक्का बसतो. तेव्हा सयाजी म्हणतो, काय असं काय करणार आहे ऐश्वर्या तू? अगं जे काही करायचं आहे ना ते ठरवून करा, तुला सांगतो, नाहीतर तो नाना. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, काय करणार आहे तो नाना? त्याला काही बोलायला जागा ठेवली त्याच्या पोराने नाही. त्यांच्याकडे सारंगच्या लग्नाचा प्रस्ताव मी घेऊन गेले होते, कारण गावासाठी, समाजासाठी, घराच्या आनंदासाठी, हो की नाही? मग सगळ्यांनी होकार दिला आणि ऐनवेळेस मी सारंगला बाजूला करून सौमित्राला उभं करेल, त्यामुळे कुणाची हिंमत होणार आहे मला काही म्हणायची? काही म्हणणार नाही कोणी. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, ठीक आहे ऐश्वर्या, तुला जसं ठीक वाटतं ना तसं तू कर, हो मी तुझ्याबरोबर आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा, मी सगळे विधी त्या सारंगबरोबर तिथे पूर्ण करणार आणि इथे सौमित्रबरोबरही सगळे विधी मी करणार आणि ऐनवेळेस मी सारंग जागी लग्नाला सौमित्राला उभी करणार. कसा रणदिवेंना एकदम असं सरप्राईज भेटेल ना, एकदम झटका भेटेल, किती छान वाटेल हे सगळं. रणदिवेंनाच नाही तर सगळ्या जगालाच झटका लागेल. किती मस्त वाटतं हे ऐकूनच. ऐनवेळेस सौमित्र पळालेला लग्नाला उभी राहिला, वा वा वा, खरंच खूप छान वाटतं. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, प्लीज ऐश्वर्या असं नको करू प्लीज. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, गप्प बसायचं.
इकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, खरंच असा भाऊ असायला हवं, किती छान शर्वरी वंसांचा भाऊ आहे, किती मदत करता तुम्ही त्यांच्यासाठी, किती करता हो. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय उपयोग, मी तर त्याचा सौमित्राचाही भाऊ होतो, पण काय उपयोग झाला त्याचा. मला खरंच खूप काळजी वाटते ग सौमित्राची, कुठे असेल, तू काही तपास केला का, तू म्हणत होती ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो सागर भाऊजींचा कालच फोन आला होता, त्यांचे सगळे मित्र कामाला लागलेले आहेत, ते सौमित्र भाऊजींचा शोध घेत आहेत, पण अजून काही तपास लागला नाही. तेव्हा लगेच आता ऋषिकेश बोलतो, हे सगळं लग्न वगैरे झालं ना की मी सौमित्राला घेऊनच येणार आहे, कारण आता सयाजी काकांनाही काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण ऐश्वर्या स्वतःहून या लग्नाला तयार झाली ना. आता मात्र ऋषिकेश जानकीच्या डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, जानकी तूही काही टेन्शन घेऊ नको, सगळं काही नीट होईल, आपण सौमित्राला घेऊन येऊ. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बाहेर जातो. तेव्हा जानकी म्हणते, का कुणास ठाऊक ऐश्वर्याने हा जो काही निर्णय घेतलाय तो गावासाठी घरासाठी घेतलाय असं सगळ्यांना वाटतंय, पण माझं मन मला सांगतंय कुठेतरी पाणी मुरतंय, हे सगळं खोटं आहे.
रामराया माझ्या घराची काळजी घे रे बाबा आणि सौमित्र भाऊजींची काळजी घे आणि ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींचा संसार एकदम सुखाने होऊ दे, असे आता ती रामरायाकडे प्रार्थना करत असते. त्यानंतर इथे सयाजीराव लगेच त्याच्या गुंडांना म्हणत असतो, ठीक आहे रे, मग ऐश्वर्याने ठरवलं तसंच होणार, विधी सगळे इथेच होणार, तोपर्यंत याला इथेच दडवायचा आणि इथेच गडवायचा, कुठेही जाऊ द्यायचं नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आणि हो, तू जर पळून जाण्याचा प्रयत्न केला, स्मार्टपणा दाखवण्याचा प्रयत्न केला तर जिथे दिसशील ना तिथे तुला डायरेक्ट गाडी ना तिथे तुला ठार मारेन मी, तुला सांगून ठेवते, सोडणार नाही मी तुला. त्यामुळे इथून हलण्याचा पळण्याचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या प्लीज असं करू नको, ऐक माझं ऐश्वर्या प्लीज, मी सगळ्यांसमोर तुझी माफी मागायला तयार आहे. पण मात्र ऐश्वर्या काही ऐकायला तयार नसते. ऐश्वर्या लगेच तिच्या गुंडांना सांगते, त्याचं तोंड बांधा, खूप बडबड करतोय तो, चला डॅडा, असे म्हणून तिथून निघून जाते. आता मात्र ऐश्वर्या निघून गेल्यानंतर ते गुंड लगेच सौमित्रचं तोंड बांधून टाकतात. सौमित्र मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. तर इकडे सारंग सगळी तयारी करत असतो, घरात फुलांच्या माळा लावत असतो, आचारी येणार म्हणून धान्याचे पोते वगैरे सगळे काही घरात आणून ठेवत असतो. तेव्हा त्या लगेच जानकी आणि ऋषिकेश म्हणतात, अरे नवरदेव बाबा काय चालू आहे तुझं, काय काम आहे? तेवढ्यात आता शर्वरी येते. शर्वरी म्हणते, अरे सारंग काय चालू आहे तुझं, हे बघ चार दिवस इथून पुढे तू काही काम करायचं नाहीये, सांगून ठेवतो. तेव्हा सारंग म्हणतो, अगं ताई कशाला, आणि हो झाली का तुमची शॉपिंग वगैरे? तेव्हा जानकी म्हणते, दाखवा दाखवा काय आणलंय तुम्ही. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या, वहिनी ओरडेल माझ्यावरती, म्हणून असा कसा भाऊ आहे हा माझ्या लग्नाला उभा राहिला आहे. त्यामुळे सारंग तुला सांगते, तू काही काम करायचं नाही, मी तुला शॉपिंग दाखवते, पण हो तू नाही का फेशियल वगैरे ते काय असतं ना ते सगळं करायचं बरं का. तेव्हा सारंग म्हणतो, कशाला गं ताई, नको नको मला नाही आवडत हे सगळं. तेव्हा जानकी म्हणते, कशाला म्हणजे, शर्वरी ताई म्हणतायत ते सगळं करायचं, कसं आहे नवरदेव छान दिसला पाहिजे ना. आणि हो सारंग भाऊजी तुम्ही काही काम करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर आता लगेच जानकी मनाशीच म्हणते, खरंच सारंग भाऊजी किती मनाने निर्मळ आहेत, बरोच त्यांचा असाच स्वभाव ऐश्वर्याला पटला पाहिजे आणि तिचंही मन त्यांना जिंकता आलं पाहिजे, म्हणजे कसं बरं होईल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये ऐश्वर्या आणि तिच्या मैत्रिणींनी पार्टी ठेवलेली असते. आता मात्र ऐश्वर्या खूपच दारू पिते. तर आता निकिता म्हणत असते, ऐश्वर्या चल मी तुला तुझ्या रूममध्ये नेऊन सोडते, तुला काही जमत नाही. आता मात्र निकिता लगेच तिला तिच्या रूममध्ये घेऊन येते. ऐश्वर्या मात्र बडबडत असते आणि म्हणत असते, ऐन वेळेस त्या रणदिवेंना असा झटका देणार आहे ना, सारंगऐवजी सौमित्राला लग्नाला उभं करणार आहे. आता मात्र निकिताला तिचा सर्व प्लॅन समजलेला असतो. तेव्हा निकिता बोलते, नाही नाही हे खूप अवघड होऊन बसेल, त्यामुळे या रणदिवेंना हे सगळं समजायलाच हवं.
आता मात्र निकिता लगेच जानकी वहिनीला फोन करते आणि सगळं खरं खरं सांगते. त्यामुळे मित्रांनो, आता जानकी ऐश्वर्याचा प्लॅन तिच्यावरतीच कसा उलटवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.